तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, परिस्थिती ही कोणावरतीही कशीही येऊ शकते, कोणत्याही प्रसंगाची येऊ शकते, कठीण असो व आनंद असो, या कोणत्याही प्रसंगातील परिस्थिती येऊ शकते. पण त्या परिस्थितीला सामोरे कसं जावं ते हे प्रत्येकाची एक जबाबदारी असते, प्रत्येकाची टेक्निक असते, प्रत्येकाचं स्किल असतं. तर त्या परिस्थितीला सामोरे कसं जायचं. मित्रांनो, वाईट परिस्थिती ही माझ्यावर आली होती, तुम्हाला माहीतच असेल. मी मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की माझ्यावरती असा काळ येऊन गेला होता की ज्याच्यामध्ये मी स्वतःचा जीव घेण्याचाही विचार करू शकत होतो, पण तो मी टाळला होता. का तर मी ही परिस्थिती निभावून नेऊ शकतो यासाठी. तुमच्यामधील प्रत्येकजण हा एक विचार करतच असेल की अशी परिस्थिती आल्यानंतर मी काय करावं, मी काय नाही करावं, या हे सर्व गोष्टींचा विचार करत असतील. आणि त्या गोष्टींमध्ये सगळ्यांना एकच विचार येत असेल की मी हे करू, मी ते करू, मी असं करू शकतो, तसं करू शकतो, पण त्या काही गोष्टी शक्य होत नाही. आणि मित्रांनो, तुम्हालाही माहिती आहे, आपल्या सर्वांच्या घरामध्ये परिवार हा असतो, परिवार प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. फक्त लग्न झालं आहे की नाही हे तुमच्यावरती आहे की तुमचं लग्न झालं आहे तर ती परिस्थिती वेगळी असू शकते, जर तुमचं लग्न नाही झालं तेव्हाची परिस्थिती वेगळी असू शकते. कारण तुम्ही जेव्हा लग्न नाही करता एकटे असता त्यावेळेस तुम्हाला काही गोष्टींना सामोरे जावं लागत असतं की आपल्याकडून आपल्याकडून जितके पैसे येतील त्याच पैशांचं गणती होत असते आपल्या परिवारामध्ये. पण मित्रांनो, जेव्हा तुमचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर <clears throat> मूलबाळ होतं तेव्हा तुमच्या संपूर्ण परिवाराची जबाबदारी तुमच्यावर येत असते आणि ही परिस्थिती तुम्ही कशी पार पाडता याबाबत तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये सतत विचार येत असतील की मी आता काय करू, कोणत्या गोष्टी करू जेणेकरून माझा परिवार हा सुखात राहू शकेल आणि माझ्या परिवाराचं चांगलं संगोपन होतं होऊ शकतं. पण मित्रांनो, माझ्यावरती जेव्हा ही परिस्थिती आली होती त्यावेळेस मी बोललो की चला बाबा पुढे जाऊया, आपण पुढे काहीही करून जायचं आहे आपल्याला, पण त्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, मी प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले की अशी परिस्थिती सुधारू शकते, तशी सुधारू शकते आणि त्या त्या तो तो प्रयत्न मी केला आहे. आणि तेव्हा तेव्हा कुठे मला थोडाफार थोडीफार वाट मिळते या परिस्थितीमधून निघण्यासाठी आणि ती वाट आता मला हळूहळू दिसते, तर त्या वाटेवरती मी चाललो आहे. आणि जेव्हा तुम्हाला काहीच वाटत नाही ना तेव्हा त्यावेळेस तुम्ही देवावर सोडून द्या, वेळेवर सोडून द्या की काही असो ही वेळ निघून जाईल आणि या वेळेनुसार मला चालायचं आहे. फक्त आपला जीव घेण्याचा प्रयत्न बिलकुल करायचा नाही आहे. आपल्याला सतत मोटिवेट राहायला पाहिजे, मोटिवेशन सतत आपल्या डोक्यात असलं पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे. आणि तुम्हाला जर या परिस्थितीची जाण नसली तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहू शकता की या मागच्या व्हिडिओमध्ये मी काय काय बोललेलो आहे, कशी कशी माझी परिस्थिती जन्मापासूनची होती ते आत्तापर्यंतची कशी परिस्थिती आहे, या सर्व गोष्टींबद्दल मी व्हिडिओजमध्ये बोललेलो आहे. तर नक्कीच तेही व्हिडिओ पहा. आणि आपल्याला पुढे जायचं आहे हो, आपल्याला मागं थोडेच जायचं आहे, आपल्याला खूप काही करून दाखवायचं आहे, स्वतःला करून दाखवायचं आहे. जगाला आपल्याला करून दाखवण्याचा काहीच विषय नाही आहे, पण आपल्याला स्वतःला काहीतरी करून दाखवायचं आहे. तर तुम्ही मागे पाहत असाल की मागे हा टेक्निकलचा भाग आहे आणि या भागामध्ये मी व्हिडिओ शूट करतोय. तर या व्हिडिओची गंभीरता तुम्ही समजून घेऊ शकता की हा व्हिडिओ किती गंभीररित्या आहे, की विषयच गंभीर आहे आणि त्यामुळेच मी अशाही परिस्थितीमध्ये तुमच्यासमोर व्हिडिओ आणतोय की जेणेकरून माझ्या या व्हिडिओचा तुमच्या कोणाला तरी कुठेतरी फायदा मिळू शकतो. आणि आपल्याला असेच काही गोष्टी आणायच्या आहेत. मागच्याही व्हिडिओमध्ये बिझनेसबद्दल बोललो होतो, मागच्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये बिझनेसबद्दल बोललो होतो आणि बिझनेसबद्दल का बोललो होतो, जेणेकरून आपल्याला काहीतरी मोटिवेशन मिळेल की बिझ आपल्याला नोकरीमध्ये जर नोकरी मिळतच नाही आहे तर आपण छोटा मोठा बिझनेसही करू शकतो जो कमी पैशात आपण स्टार्ट करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला खूप काही बोलायचं आहे, खूप काही घडवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला संभाषण करणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाणं हे खूप गरजेचं आहे. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जरूर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या मोटिवेशन व्हिडिओसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.